हाय सगळ्यांना. तर आत्ता वाजले 6. तर मी करणार आहे संध्याकाळचा स्वयंपाक, आहे का नाही? तर आज शिव क्लासला नाही गेली बघा.
कारण काय तर झालंय खाली, खाली काय तर झालंय म्हणून.
होय. तर बघा, आत्ता स्वयंपाकाला मी बनवणार आहे, यांना देणार आहे सरप्राईज. तर त्यांना मी सकाळी बोलली, मी वांग्याची भाजी बनवणार आहे. ते वांग्याची भाजी खात नाहीत बघा. तर मी बनवणार आहे आज डाळ भट्टी. तर मी त्यांना सांगितलं की मी वांग्याचीच भाजी बनवणार आहे म्हणून. तर त्यांना आज मी सरप्राईज देणार. बघू आल्यावर त्यांचा चेहऱ्यावरचं रिॲक्शन काय येते. तर मी घेतलं आता दीड वाटी रवा घेतला आहे बघा. माझ्याकडं काय टोस नाही आहे, कोणी टोस पण टाक, छान लाग होतात बरं का टोस पण टाकल्यावरती. तर मी दीड वाटी रवा घेतला आहे आणि पीठ चाळून घ्यायचे. कुकरला डाळ लावली तोपर्यंत. तर बघा, आता कंटिन्यू करा व्हिडिओ. तर मी आता घेते पीठ हे करून मळून घेते. मळून घेतलं आणि असे हुंडे करून पण घेतले बघा. त्याच्यात टाकली, माझ्याकडे काय ओवा नव्हता, तर मी नुसती हळद, तेल, मीठ आणि <clears throat> काय टाकले, रवा टाकलाय, बस एवढंच टाकले बघा. ओवा नव्हता माझ्याकडे टाकायला, ओवा नव्हता.
कशाला करते?
मग आता ह्याला शिजत टाकायचे. डाळ काय शिजली नाही बघा, शिट्टीच व्हायना त्याची, काय झाले काय नाही. आणि वरण बनवण्यासाठी मी सामान घेतले बघा, टोमॅटो, कांदा, अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर घेतली आणि मसाले तर काय घेतले सरप. चला, आता मी घेते शिजवून.
चला.
चला. वांग्याची भाजी केली, वांग्याची. काय हो?
वांग्याची भाजी आणि त्याच्यासोबत भाकर, चपाती काही.
भाकर केली, भात केलाय.
बनवा झालं तो पण सांगायचं आता.
हा, खरं खरं खरंच खातात?
खावंच लागेल आता, नाही म्हणल्यावर काय करता?
तर बघा मित्रांनो, त्यांना अजून माहिती नाही बरं का मी काय बनवलंय म्हणून.
नाही म्हणून कसं जमन नाही
तर बघा, आता दाखवू का तुम्हाला काय बनवलंय मी?
माय माय.
तर इथं बघा, मी अशी वरण करून घेतलंय. आता बनवायचंय.
वरण केलं, मला म्हणते वा, रेक्टँगल रेक्टँगल.
म्हणलं बघा तुमचं रिॲक्शन काय येतं चेहऱ्यावरचं. याच्यात काय असेल सांगा बरं.
भात.
हा.
भात आहे.
उघडून तर बघा. तर बघा हे.
बटम बटम, डाळ भट्टी, डाळ भट्टी हा.
आवडती?
चला.
तर माझ्या जाऊबाई ते आलत्या, त्याच्याने वेळ झाला बघा.
मारा बरं आता. दूध का सांडवलं? झाकून
तिने सांडवलंय की. तर आता मी यांना कापायला लावणार आहे आणि मी तळणार आहे, ते कापून देतील. तर चला आता.
का?
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्रीचा काय व्हिडिओ मी कंटिन्यू नाही केला बघा, की कारण पाहुणे आले होते जाऊबाई, त्यांनी सांगितलं पण मागच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या. आता सकाळचा व्हिडिओ घेते बघा. तर रात्री व्हिडिओ घेतला नाही भट्टीचा बनवताना, फक्त तेवढं कणिक हे माळलेलं तेवढं दाखवलं बघा मी तुम्हाला. तर रात्री सगळ्यांना भूक लागली होती, ह्यांना पण, कारण 9:30 वाजले होते, त्याच्याने काय व्हिडिओ घेतला नाही. मी तळलं आणि डायरेक्ट जेवायला बसले, त्याच्याने व्हिडिओ घेतला नाही बघा. आणि स्कूलला आलोय आणि चिऊला पण सुट्टी होती बघा आज, तिला पण स्कूलला पण घेऊन आले.
इकडं बघा.
तर बघा मी डेकेअरमध्ये आले आता, चिऊला खेळायचं होतं तर मी तिला डेकेअरला घेऊन आले बघा.
मित्रांनो बघा मी काय बनवलंय.
तर चिऊनी बघा आता काय बनव, चिऊ अशी खेळते बघा. काय बनवलंय, काय बनवलंय?
धर धर.
दर घर बनवलंय होय.
चला घेते.
आणि कोण आवरणार आता हे राडा काढून ठेवलं, आपल्याला जायचंय.
कधी?
आता थोड्या वेळात जायचंय. खेळते. तर बघा आम्ही जाणार आहे आता घरी.
ए, बघ बघ, बघ,
शिवमध्ये मला खेळायचंय डेकेअरला, म्हणून तिला थोडं 5 मिनटं मी म्हणलं घेऊन जा, मग तिला वरती खेळायचंय तर मग वरती घेऊन आले मी तिला. तर असं खेळत बसले, आता गाडी खेळते. डेकेअरला मुलं असतात ना.
मित्रांनो दिसतंय.
होय, रोजच खेळते ना. अभ्यास कधी करायचा मग?
रोज नाही, कालच खेळायचं.
हा.
काल, आज.
होय, बस का? बस का, बस का?
माती बघा, माती.
तर बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. किती मोठं झाले, उन्हात काम करतायत. माहीत नाही किती मजली होती, एवढंच होणार पेबल एवढंच. तर इथं जर नवीन झाली ना तर खूप जास्त मुलं येणार, ॲडमिशन पण जास्त होणार बघा बेबी स्टारला. आज स्कूलमध्ये क्रिसमसचं लावून घेतलं बघा, असं बनवलेलं आम्ही. हे बघा असं बेल वगैरे सगळं लावून घेतलं. हा स्टार बघा किती छान दिसतोय मध्ये, असं लावून घेतलंय बघा. बेल वगैरे सगळं बनवलेलं आम्ही. ते बघा असं किती छान दिसतंय ना. त्याच्यामुळं आम्हाला बोलवलं होतं स्कूलमध्ये. हे बेल आहेत ना, मी बनवलेले आहेत बघा. आणि स्टार कविता टीचरनी बनवलं. त्यांना बाय बाय, आम्ही चाललो आता घरी.